नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच कधी तुम्हाला असं वाटलं की प्रत्येक देवीला साडीमध्येच का चित्रित काढलं जातं, त्याचबरोबर जेव्हा एखाद्या नवरीला साडी घालूनच लग्न लावलं जातं, एवढे वर्ष जाऊनसुद्धा अजूनही साडी भारतामध्ये महत्त्वाची मानल्या जाते. चला बघूया असे काही रहस्य. याचा अर्थ असा नाही की फक्त परंपरा संस्कृती नाही, तर साडीमध्ये एक रहस्य आहे जे स्त्रियाच्या शरीराला, तिच्या ऊर्जेला आणि तिच्या दिव्यत्वाला सर्व सोबत जोडलेलं आहे. हे फक्त कपडा नाही तर एक कवच आहे, साधना आहे. ही फॅशन नाही तर त्यामागे सुद्धा एक रहस्य आहे. आपण जर इतिहास बघितला तर माहीत होते की साडी जगभरात सर्वात जुन्यामधली आहे. हडप्पा संस्कृतीमध्ये जमिनीमधून अशा मूर्त्या, असे काही वस्त्र दिसतात, ते साडी पारंबी रूप होते. वैदिक ग्रंथामध्ये त्यालाच निवासन वस्त्र या शब्द आपल्याला मिळतात, जे फक्त कपडा नाही तर शरीराला झाकून त्याच्या ऊर्जेला संरक्षण करण्यासाठी घालणारे असतात याचा उल्लेख मिळतो. हजारो वर्षापासून जुनी कथापासून आपल्याला हे कळाले आहे की साडी स्त्रीचा शरीरासाठी नाही तर तिच्या आत्म्याला आणि ओरासाठी सुद्धा बनलेली आहे. आता विचार करा की साडी ही लांब कपडा आहे, त्याच्यामध्ये कोणताही शेवट नाही आणि त्याचबरोबर कुठेही कट नसतो किंवा शिवलेली जात नसते. अगदी जुन्या काळापासून साडीमध्ये ही वैशिष्ट्ये दिसून येतात. अगदी जुन्या काळापासून जे हे साडीमध्ये कधीही कट लावला जात नव्हता, त्यामुळे ऊर्जा ही खंडित होत नव्हती. योग्य यंत्र शास्त्र सूक्ष्म ऊर्जेचा उल्लेख नेहमी नेहमी मिळत असतो. साडी त्याच ऊर्जेचा प्रवाह थांबवून ठेवण्यासाठी बनवल्या गेली. साडी फक्त शरीर झाकून ठेवत नाही तर स्त्रीच्या चारही बाजूने ऊर्जाचं एक इनव्हिजिबल लय बनवत असते. हे रॅपिक शरीरातून निघणार नाही, सूक्ष्म ऊर्जा बाहेर निघण्यापासून थांबवत असते, त्यालाच आता स्थिरता करत असते. आधुनिक विज्ञान म्हणते की शरीराच्या चारही बाजूने एक सबटल इलेक्ट्रॉ मॅग्नेटिक एक फीट असते आणि त्यालाच ओरा म्हणतात. जेव्हा ओरा संतुलित राहत नाही तेव्हा व्यक्तीमध्ये स्थिरता राहत नाही. त्याचबरोबर एक कवचाचं कामसुद्धा करत असते. साडीचा वेगळा भाग म्हटलं तर त्याच्या मिऱ्या आणि पदर. जेव्हा स्त्री साडी कमरेवर घातली जाते आणि काही मिऱ्या त्यावर घातल्या जातात, ही फक्त सजावट नाही तर प्रत्येक मिरी एक लहरीप्रमाणे असते जी ऊर्जा खालून वरती प्रवाहित करत असते.
योगशास्त्रामध्ये यालाच सांगितलं आहे की शरीरातून ऊर्जा नेहमी खालच्या चक्रापासून उठून वरती चक्रापर्यंत घेऊन जाते. साडी पदर ही त्याच प्रकृतीचे प्रतीक मानले जाते. हेच कारण आहे की जेव्हा एखादी स्त्री साडी नेसून चालते तेव्हा तिच्या चालण्यात एक वेगळीच लय आणि आकर्षित ती दिसत असते. हे फक्त सौंदर्य नाही तर ऊर्जाचं संतुलन राहण्यासाठी सुद्धा प्रभाव करत असते. आता पदर, साडीचा पदर त्यालाच फॅशन वेगवेगळी समजल्या जाते, पण हा खोलवर प्रतीक आहे. डोक्यावरचा पदर हा एक ढालीसारखे काम करते. जेव्हा स्त्री पूजा करते तेव्हा पदराला डोक्यावर घेतले जाते. हे फक्त मान सन्मान होत नाही तर संपूर्ण बॉडीचं संरक्षणासाठी सुद्धा महत्त्वाचं ठरत असते. जुन्या महिला जेव्हा बाहेर पडत जात तेव्हा डोक्यावर पदर घेतले जात, खांदे झाकून जात. ही एक कवच तयार करत असे. नकारात्मक ऊर्जा, नजर यापासून त्यांचा बचाव होत असे. हेच कारण होतं की पदराला शुभ आणि संरक्षणासाठी मान्यता दिलेली आहे. साडीचे हे वेगवेगळे रंगसुद्धा घातले जातात, त्याचीसुद्धा परंपरा आहे. साडीचा लाल रंग शक्ती आणि उत्सवचं प्रतीक मानले जाते. त्यामुळेच नवरीला जेव्हा सजवले जाते तेव्हा तिला पहिली साडी ही लाल रंगाची दिली जाते. पिवळा रंग हे पवित्र ज्ञान प्रतीक मानलं जातं, त्यामुळे गुरुवारच्या पूजेसाठी पिवळा रंग घातला जातो. रंग पांढरा हे समाधानी आणि संतुलित ठेवण्याचं काम करत असतं. विद्वान, साधू तसेच पंडित लोक पांढरा रंग घालत असतात. हिरवा रंग समृद्धी, उन्नती आणि लक्ष्मीचा मानला जातो, त्यामुळे हा रंग परिधान करतात. शुभ रंग निळा हा जो असतो तो खोलवर रहस्य आणि सोनेरी रंग हा समृद्धीचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे प्रत्येक रंग हा सुंदरतेसाठी नाही तर त्यामागे रहस्य मानले जाते आणि त्याचाच आपल्या मनावर सुद्धा परिणाम होत असते. तसेच हे एक कोडसुद्धा ठरते. देवी देवतांच्या फोटोमध्ये रंग जास्त दिसतात. लक्ष्मी मातेला लाल रंग, सोनेरी वस्त्र, कमळावर विराजमान आपल्याला दिसते, कारण ती समृद्धी शक्तीची देवी मानण्यात येते. तसेच सरस्वती माता ही पांढऱ्या रंगाची साडी मध्ये आपल्याला दिसते, कारण ती ज्ञान शांततेचे प्रतीक मानल्या जाते. दुर्गा माता ही लाल आणि सोनेरी वस्त्रावर सिंहावर बसलेली आपल्याला दिसून येते. ही देवी शक्तीची मानल्या जाते. त्यामुळे साडी फक्त सुंदर नाही तर देवी देवतांची सावलीही मानण्यात येते. आता साडी आणि बेंबी यावर म्हणजे नाभी, बेंबीलाच ब्रह्मांडाचा दरवाजा म्हणतात.
गर्भामध्ये शिशुला ऊर्जा हीच बेंबीद्वारे पोचत असते. याच्या मागचं कारण म्हणजे योगतंत्रामध्ये बेंबीला एक महत्त्वाचं बिंदू मानण्यात आलेला आहे. जेव्हा साडी बेंबीला झाकते हे फक्त मर्यादा नियम नाही तर सबटेल एनर्जी संरक्षण उपायसुद्धा होतो. बेंबीला उघडं ठेवल्या जात नाही कारण ही ऊर्जा नाजूक धाग्याला कमजोर बनवते. त्यामुळे प्राचीन काळामध्ये म्हणत होते की स्त्रिया बेंबी नेहमी झाकली जावी असावी. अजून रहस्य, एक रहस्य म्हणजे साडी कशी तयार होत होती. प्राचीन भारतामध्ये साडी ही कापसाची रेशमी धाग्यापासून आणि खादीपासून तयार होत असे. कापूस शरीराला श्वास घेऊन देत आणि ऊर्जेला शोषून घेत असे व स्थिरता ठेवत असे. आणि रेशम हे सबटेल एनर्जी वाढवण्याचं काम करत असे, ओराला चमकदार बनवत असे. खादी कपडा प्रकृती ऊर्जेने भरलेला असतो. साडी नेसल्यानंतर स्त्रीच्या शरीराला एक विशिष्ट रूपाने झाकते. त्याचबरोबर स्त्रियांना चालणे, बसणे, उभे राहणे हे नैसर्गिक ग्रेस देत असते. मनोविज्ञान म्हणतो की हे आपल्या मनावर आणि आत्म्यावर असर होत असतो. साडी नेसल्यानंतर स्त्रीचे चालणे हे हळूवार आणि लयबद्ध होत असते. हे लय त्याच मनस्थिती स्थिर करते. त्यामुळेच साडी घातल्यानंतर स्त्रियाला ग्रेसफुल असे सुद्धा म्हणतात. सणावार साडी अजून महत्त्व वाढते. नवरात्रामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या कलरची साडी नेसली जाते. हे प्रत्येक वेगवेगळ्या देवीची पूजा केली जाते. सोमवारी पांढरा, मंगळवारी लाल, बुधवारी हिरवा, गुरुवारी पिवळा, शुक्रवारी गुलाबी, शनिवारी निळा आणि रविवारी नारंगी म्हणजेच की ऑरेंज कलर घातला जातो. ही रंगाची साधना मानल्या जाते, रंगाची ऊर्जा मानल्या जाते. त्याचबरोबर साडी घालण्याचे अजून एक रहस्य आहे, ते म्हणजे आरोग्याबद्दलचं. साडी फक्त सौंदर्यच नाही तर आपल्या आरोग्यासाठी सुद्धा सुरक्षित ठरत असते. स्त्रियांची कंबर आणि पाठीचा कणा नेहमी सरळ राहतो, त्यामुळेच मिऱ्या घालून नेसलेली साडी महत्त्वाची ठरते. जर आपण प्राचीन काळ बघितला तर त्यामध्ये साडी ही राणी, राजकन्या पण नेसत. त्यांच्यासाठी हे वस्त्र नव्हते फक्त, तर साजही नव्हता, तर राजेशाहीची ऊर्जा आणि देवींचे प्रतीक होते. राणी आपल्या वस्त्रांना विशेष रंग, डिझाईनमध्ये निवडल्या जात होते. त्यांच्या राज्यांना आणि कर्तव्यांना शोभेल अशा साड्या नैसर्गिक फॅब्रिकपासून बनवल्या जात होत्या. त्या साड्या शरीराला विद्युत चुंबकीय आकर्षीपासून समतोल ठेवत असत. त्यामुळेच अगदी प्राचीन काळापासून ते आत्तापर्यंत सुद्धा साडी ही महत्त्वाची मानल्या जाते. तुम्हाला साडीबद्दलचं रहस्य कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद.